lifestyle या माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर उद्या गुरुपौर्णिमा आहे महिलांनो, त्यामुळे गुरुपौर्णिमा विशेष आपण आपल्या घरामध्ये महाराजांची सेवा करायची असते. तुम्ही तुमचे गुरु कोणतेही असो, तुमचे गुरु परमगुरु सद्गुरू ही श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. त्यामुळे त्यांचा आपल्या घरात मूर्ती असेल तर अभिषेक करावा किंवा मूर्ती नसेल तर फोटोंची पूजा करावी, हार घालावा, महाराजांना नारळ अर्पण करावा. म्हणजे त्यांना आपण गुरुपद घेतोय असं महाराजांची एक वर्षासाठी सेवा करण्यासाठी. बघा, एक दिवसाचं गुरुपद असतं, पण महाराज आपल्याला आयुष्यभर वर्षभर आपल्या सोबत राहतात, आपला योगक्षम कार्यक्षम चालवतात. म्हणून तर आपल्याला या दिवशी श्री स्वामी समर्थ जवळपासच्या केंद्रात जाऊन तिथे तुम्हाला गुरु कसं करा म्हणजे गुरुपद तुम्हाला दिलं जातं. आणि ज्यांच्या घरी महाराजांचा फोटो म्हणजे ज्यांच्या जवळ सॉरी ज्यांच्या जवळ केंद्र नसेल श्री स्वामी समर्थ महाराजांचं, तर त्यांनी आपल्या घरच्या घरी सुद्धा गुरुपद घेऊ शकता. आपल्याला गुरुपद घ्यायचं असेल तर महाराजांचं अभिषेकाचं तीर्थ केलेलं ते तीर्थ आपल्याला हातावर घ्यायचं आहे आणि हा मंत्र आपल्याला म्हणायचा. अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विना श्री स्वामी समर्थ महाराज पादोदकम तीर्थे जठरे धारयामी शीर्षे धारयामी असं सर्व हे तीर्थ घेऊन म्हटल्याच्या नंतर हा मंत्र ते पाणी आपण प्राशन करायचं, म्हणजे तो तीर्थ आपण प्राशन करायचं. आणि हा मंत्र म्हणला झाल्याच्या नंतर महाराजांना आपल्याला खरंच ज्या वेळेला आपण गुरुपद घेतो सर्व करतो त्यावेळेला नंतर महाराजांना असा एक नारळ सुद्धा अर्पण आपल्याला करायचा असेल. तुम्हाला दोरा असेल तर तुम्ही त्याला नारळाला गुंडाळू शकता, नसेल तर काही गरज नाही. तुम्ही यावर फूल, दोन अगरबत्त्या, खडी साखर, घरच्या घरी गेलं तरी असंच, केंद्रात गेलं तरी अशाच प्रकारे आपल्याला नारळ ठेवायचा आहे गुरुपौर्णिमेनिमित्त महिलांनो. तर यावर तुम्हाला थोडंसं फूल म्हणजे सॉरी थोडंसं एक फूल घ्यायचं, दोन अगरबत्त्या, थोडीशी खडी साखर घ्यायची पुढे बांधून ती ठेवायची, असं धरायचं. म्हणजे जी शेंडी असती काढण्याची बघा अशी ती महाराजांकडे धरायची, म्हणजे आपल्या समोर धरायची. आता बघा माझे देवघर दिसत आहे असं की मी माझ्या देवघराकडे तोंड करून बसलेली आहे आणि असं हातात नारळ घेतलेला आहे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना म्हणायचं की हे श्री स्वामी समर्थ महाराज, तुम्ही माझे गुरु, सद्गुरू, परमगुरु सर्व काही आहात. माझे सखा, माझी माता पिता, सखा, सोयरे, बंधू सर्व काही तुम्हीच आहात. माझा तुम्ही योगक्षम चालवावा अशी विनंती करायची. आणि आजपासून मी तन मन धन काया वाचा मनाने जेवढ्या प्रकारे सेवा होईल तेवढं मी तुम्ही तुमची सेवा करेन आणि तुम्हाला तुमचा तुम्हाला तुम्हाला मी माझे गुरु म्हणून म्हणजे माझे गुरुपद तुम्ही स्वीकारा असं म्हणून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुढे हा नारळ तुम्हाला ठेवायचा आणि महाराजांना मुजरा करायचा. म्हणजे आजपासून श्री स्वामी समर्थ महाराज हे तुमचे गुरु झालेले आहेत, त्यांचं गुरुपद तुम्ही स्वीकारलेलं आहे, तुम्ही त्यांचे सेवेकरी शिष्य झालेला आहात. तर अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी गुरुपद घेऊ शकता. जर घरच्या घरी नाही जमत तर तुम्ही केंद्रात जाऊन सुद्धा गुरुपद घेऊ शकता. ज्यांच्याजवळ केंद्र नाहीये त्यांनी काय करायचं, ते जाऊ शकत नाही तर त्यांनी घरच्या घरी असं गुरु. तर या विषयाची चर्चा आपण केलेलीच आहे. तर बघा, उद्या श्री स्वामी समर्थ महाराज यांची सेवा म्हणजे उद्या गुरुपौर्णिमा. तर स्वामी समर्थ महाराजांची सेवा कुठली करावी हाही प्रश्न तुमच्या बऱ्याच जणांना पडलेला असेल. तर तुम्ही उद्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या जर तुमच्याकडं श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ असेल तर तुम्ही एक ते एकवीस अध्याय, आता माझं पण स्वामी चरित्र खूप दिवसापासूनच आहे आणि ते थोडं वाचल्याच्या दरम्यान म्हणजे त्याचे शब्द बरोबर आहेत, काहीच झालेलं नाही. आता हे तुम्हाला फ्रंट असल्यामुळे उलट दिसत आहे. तर बघा, हे असं श्री स्वामी चरित्र सारामृत जे आहे ते तुम्हाला एक ते एक ते म्हणजे पहिलेपासून सुरुवात करायची तर एकवीस अध्यायापर्यंत पूर्ण श्री स्वामी चरित्र सारामृत ही तुम्हाला वाचायचं. यामुळे यामुळे काय होतं बघा, आपण जी आजची जी सेवा करणार आहोत एक ते एकवीस अध्याय म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचं श्री स्वामी चरित्र सारामृत हे आपल्याला एक ते एकवीस अध्यायापर्यंत वाचलं तर एक स्वामी चरित्र आपल्याकडून होते, आपल्या गुरुची सेवा होते. आणि त्याचबरोबर बघा, तुमच्या तुम्हाला जर स्वामी चरित्र जर तुम्हाला स्वामी चरित्र वाचन करणं झालंच नाही, वेळ मिळालाच नाही, तर तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृत हे नित्यसेवेमध्ये आहे ते तुम्ही वाचू शकता. आणि जे आपली श्री स्वामी समर्थ महाराजाचं स्तवन आहे ते दिवसातून स्वामी सेविकांनो एकदा तरी आपल्याला वाचन करायचं आहे. श्री स्वामी स्वामी स्तवन. आता हे जे स्वामी स्तवन आहे, श्री स्वामी स्तवन, आता फ्रंट कॅमेरा आहे त्यामुळे उलट दिसत आहे, ज्यांच्याकडे नित्यसेवा आहे त्यांना माहीत आहे. तर तुम्ही दिवसातून आता आपण कुठलीही सेवा करण्यापूर्वी याचं पाठ करू शकतो, पण आज आपण कुठली सेवा करू न करू हे स्वामी स्तवन गुरुपौर्णिमेच्या दिवशी दिवसातून एकदा तरी आपल्याला वाचन करायचं. कारण यामुळे जे जे आता हे स्वामी स्तवन आहे हे म्हणजे स्वामीची स्तुती आहे. ही स्तुती आपल्याला आपल्या गुरुची स्तुती जर आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी केली तर खरंच आपल्याला आपले गुरु आपल्यावर किती प्रसन्न राहतील. आणि गुरुची स्तुती, गुरु गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. आपल्या माता पिता हे तर आपल्याला आपलं आयुष्य कसं जगावं, जीवन कसं जगावं, बोलण्यापासून चालण्यापर्यंत ह्या सर्व गोष्टी आपल्याला शिकवतात. पण आपली जी स्वामी समर्थ महाराज आहेत आपले महाराज हे आपल्याला अध्यात्मात कशी प्रगती करावी, म्हणजे आपण संसार करत करत सुद्धा आपण अध्यात्म कसं करावं, म्हणजे ह्या सर्व गोष्टी आपल्याला महाराज शिकवत असतात. म्हणून तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी जमतील तेवढ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर मूर्तीवर तुम्ही स्त्री सुक्त, पुरुष सुक्त आणि पवनाम सुक्त म्हणत अभिषेक करा. मूर्ती नसेल तर तुम्हाला अभिषेक करता येणार नाही, कारण फोटोवर जर तुम्ही अभिषेक केला तर फोटो आपली खराब होऊ शकते, त्यामुळे फोटोवर तुम्ही अभिषेक करू नका. जर कोणाला असं राहवलंच नाही तर एक फुलं तुम्ही घ्या आणि फुलांना थोडंसं असं पाणी पाणी थोडं थोडं पायावर न कळत असं शिंपडं शिंपडं तुम्ही श्रीसुक्त, पुरुषसुक्त, पवनासुक्त वाचू शकता. नंतर तो स्वच्छ कपड्याने स्वामी महाराजांचा फोटो तुम्ही स्वच्छ करून घ्यायचा आणि जमेल तर आज उद्या तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांना हार किंवा महाराजांचे वस्त्र, लोड किंवा खालचं तुम्ही गादी किंवा तुम्हाला महाराजांना पिण्यासाठी जो तांब्या आपण पाणी प्यायला ठेवतो तो तांब्या, काहीतरी एखादं आपण स्वामी समर्थ महाराजांना या दिवशी खरंच त्यांना भेटवस्तू स्वरूपात द्यावी, कारण गुरुला काही लागत नसतं. गुरु तर आपले सर्व काही. जसं बघा तुम्हाला मी छोटीशी थोडक्यात गोरक्षनाथाची गोष्ट सांगते. मच्छिंद्रनाथांनी जेव्हा तो स्त्रियांचा जो स्त्रियांचं राज्य होतं त्यात राहिले होते बघा, ज्या वेळेला गोरक्षनाथाला त्यांनी दीक्षा दिली आणि ते स्त्री राज्यात जाऊन राहिले. मग स्त्री राज्यात जाऊन राहिल्याच्या नंतर गोरक्षनाथांना, आता खूप कथा मोठी आहे, थोडक्यात मी तुम्हाला सांगायले की गुरुंना काही लागत नसतं. तर गोरक्षनाथाने त्यांना अं मच्छिंद्रनाथाला तिथून कशी तरी सुटका करत आले, पण तिथल्या त्या मेनका नावाची जी ज्यांची पत्नी स्वरूपात तेव्हा राहिलेली होती अं तिथे, तर तिने काय केलं, त्या मेनकेने एक सोन्याची वीट त्यांच्या झोळीत टाकून दिली. आता गोरक्षनाथांनी ती गुरुची झोळी चालताना म्हणजे ते फिरत होते, नवनाथ फिरत होते, एका जागेवर थांबत नव्हते, आपल्याला माहिती आहे. तर ती जोडी अडकवली, अडकवल्यानंतर त्यांना जड लागलं, जड लागल्याच्या नंतर त्यांनी पाहिलं तर आज सोन्याची, अरे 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 म्हणे एवढी शक्ती आपल्यात आहे की आपण पूर्ण ब्रह्मांड एवढा पर्वत सुद्धा सोन्याचा हे चालणारा करू शकतो, तर यात माझे गुरु कसे अडकले. पण ती त्या मेनकेने टाकलेली वीट होती. मग ती भिरकावली गोरक्षनाथाने आणि टाकून दिली. पण नाटक करतात मच्छिंद्रनाथाला वाटले याची विद्या कशी आहे याची परीक्षा घेण्यासाठी, विद्या कशी म्हणजे विद्याची परीक्षा सुद्धा देव घेत असतो आपले गुरु. मग मच्छिंद्रनाथ हे गोरक्षनाथाचे गुरु, तर मच्छिंद्र गोरक्षनाथाने गुरु मच्छिंद्र मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथाची परीक्षा घेण्यासाठी त्यांना रडण्याचं नाटक केलं की माझी वीट तू सोन्याची फेकून दिली. त्यावेळेला गोरक्षनाथाने पूर्ण पर्वत मंत्राद्वारे भस्म उधळून सोन्याचा करून दाखवला आणि खरंच त्यावेळेला सर्व देव तिथे येऊन काहीतरी एक मोठा होम वगैरे जेवणाचा तिथे मोठ्या पंक्तीच्या देवांचा कार्यक्रम झालेला होता. बघा हे आपण नवनाथाच्या पारायणामध्ये एका अध्यायामध्ये मी वाचन केलेलं आहे, म्हणून तुम्हाला मी सांगत आहे. तर म्हणजे गुरु काही करू शकतात, गुरुकड कशाची कमी नसते, पण आपली एक भावना, आपलं एक प्रेम, आपला एक जिव्हाळा म्हणून आपण गुरूंना काहीतरी अर्पण करावं या दिवशी, एवढीच आपली भावना असते, इच्छा असते आणि ही एक सेवा असते, गुरुप्रती आदर व्यक्त करण्याचं असतं. त्यामुळेच तर गुरुप्रती आदर अशा प्रकारे आपल्याला व्यक्त करायचा आहे. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.